तासगाव-कवठेमहांकाळ मतदारसंघात अस्तित्वासाठी रक्तरंजित संघर्षाची वाट, नागरिकांच्या प्रश्नांना बगल. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडीवरून आबा काका गट एकमेकांना भिडले. दुसऱ्या दिवशी त्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न झाला. तुर्तास पडदा पडला असला तरी खरे नाट्य विधानसभा निवडणुकीच्या आखाड्यात पाहायला मिळणार आहे. आबा काका गटाच्या नेत्यांकडून अस्तित्वाची लढाई जिंकण्यासाठी पुन्हा एकदा रक्तरंजित संघर्षाची वाटचाल सुरू झाल्याचं या निमित्तानं पाहायला मिळतंय. जनतेच्या प्रश्नांना बेदखल करणाऱ्या नेते मंडळींनी खुर्चीसाठी सुरू केलेला संघर्ष सामान्य जनतेच्या पचनी पडणारा नाही. तरीही येत्या काळात हा संघर्ष आणखीन तीव्र केला जाईल, मात्र हे निश्चित. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या खुर्चीसाठी यापूर्वीसुद्धा अनेक वेळा सत्ता नाट्य पाहायला मिळालं. मात्र यावेळी आबाकाका गटातील राजकीय संघर्ष मुद्द्यावरून गुद्द्यावर आला. राजकीय आखाड्यात शब्दांचा राडा नवा नाही, मात्र शब्दावरून हातघाईवर येत आबा काका गटाने पुन्हा राडा घातला. दुसऱ्याच दिवशी युटर्न घेत दोन्ही गटांनी त्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र ही मारामारी येणाऱ्या काळातील रक्तरंजित संघर्षाची नांदी ठरणार आहे. आबा काका घराण्यातील नवी पिढी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून आखाड्यात उतरण्याची तयारी करत आहे. दोन्ही घराण्यांच्या नव्या पिढीसाठी ही विधानसभा निवडणूक अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. त्यामुळे अंजनी चिंचणीच्या दोन्ही घराण्यांनी ही लढाई आर या पारची केली आहे. मात्र हे करत असताना जनतेच्या मूळ प्रश्नांना बगल देत केवळ खुर्चीच्या अट्टहासासाठी कार्यकर्ते आणि जनतेचा बळी देण्याचं काम या रक्तरंजित संघर्षातून होत आहे. Bureau report, S B N Marathi, Tasgaon.